तो काय अजून मागच आहेत.
इलेक्शन होऊन गेला, हे नव्हे तर आपला पराजय झाला, हा वेगळा आहे. राजकारणात या गोष्टी घडत असतात. इलेक्शन जरी झाली आणि एक दहावीस हजारांनी आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया, मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही. कारण आपल्याला मिळालेली मतं ही काय कमी नाही आहे, कोण ओरडते. आता विषय असा आहे की पुढं काय करायचं. आमच्याकडनंही चुका झाल्या असतील, आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनंही काही चुका झाल्या असतील. तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलेलो आहे. जुन्या जाणत्या लोकांना मी नेहमी दहा वर्ष सांगत आलेलो आहे की तरुण पिढीला पुढे येऊन द्या. तर तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढं कुठं बोलवते कोणाला माहिती. ही त्यातली वस्तुस्थिती आहे. खरं आहे, कारण गावात कार्य करायचं असलं तर पिढीला वेळ द्यायला लागतो, हे मान्य आहे की नाही हे ज्याने त्याने ठरवावं. त्याची आवड लागते. गावकीचं राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे. आजकालचं काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झाला आहे की सकाळी देवाच्या नावाच्या आधी ग्रुप बघायला लागले लोक. स्थैर्य काय म्हणते, पंचवार्ता काय म्हणते, त्याच्यातच अर्धा तास, मग पुढं सगळं खरं आहे की नाही एवढं सांगायचं. मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्रमंडळी त्यांना तुमचे संदेश ते बरोबर आहे का, हे चूक आहे का, त्यांना हे कळतंय का. मी तुम्हाला सांगतो, ज्याला काय बोलायचं ते बोलत नाही. आता एक माणूस आहे इथला, मी काही बोलणार नाही त्याचं नाव घेऊन. मला म्हणाला रामराजेंनी पाण्यासाठी काय केलं. आता काय केलं नाही एवढंच विचारायला पाहिजे, मलाच विचारतात पाण्यासाठी काय केलं, एम I D सीसाठी काय केलं. ठीक आहे, अपुरं पडलं, सहा हजार लोक आज त्या कमिन्समध्ये नोकरीला आहेत. मग लागायला तर त्याला टाळे लावायला लोक आपल्यातले निघाले. का तर ते बरुले मास्तरला मिळालं टेंडर, त्याच्यात रामराजे पैसे खातो. अहो बोलायला तरी काय सुमार आहे का? काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही, मी बोलतही नाही. मी पुढचं तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही. हा मी ज्या पद्धतीने एक्क्याण्णव पासून राजकारण केलेलं आहे मंडळी, आम्ही शून्यातनं राजकारण केले. बाळासाहेब त्यांनी कोण होतं आपल्याकडं?
कोण
एक माणूस नव्हता.
कोण
श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन, तर तिथनं आपण इतकं पोचले, लोकांनी आपल्याला उचलून धरले, कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले, एकत्र राहिलो.
सुरुवात.
आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता, पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या फलटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून की तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, आमचं ढीक चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ही नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत. त्याची कारणं काय आज बोलायचं आपल्याला कारण नाही, तुम्हाला अनुभव येत आहेत. काही लोक आमच्यातनं सोडून गेले. इथं आमच्याकडे पाच मिनिटात आत येणारी माणसं तीन तीन तास तिथं झाडून मारत बसतात. ही परिस्थिती आहे. काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं होत गेलं की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हटलं तरी धनी उशीरच लागला. राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही. माझ्या पिढ्यानपिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या तोंडात कधी कमी असतो एवढं लक्षात. माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील, त्यांनी तुमच्याकडं जनता म्हणून बघितलेलं, मी राजा आहे, जनता आहे, आता मी राजा आहे की नाही हा परत वादाचा मुद्दा आहे. ते जाऊन द्या, मी राजा असेल ना नसेल, परंतु जी संस्कृती मालोजीराजांनी रचली, जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही फलटण तालुक्यात नाईक निंबाळकर घरात जन्माला आलात, तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मतं टाकावंच का नाहीत, ह्या निवडणुकीच्या युक्त्या प्रयुक्त आहे. तरुण पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे, रामराजांनी हे द्यायला पाहिजे, ते प्यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय फारसं नसतो, मी तर क्वचित असतो, बघतो सगळं मी. वाईट एवढ्याच वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, त्यांनी फलानं केलं नाही, त्यांनी हे केलं नाही. अहो जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं, त्याचा नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे. काही लोक नशिबाने असतात की कष्ट त्या बलकवडीत या गणेश लहान होता, ते कुठं बसलाय, तू बसलाय आणि हा तू बसलाय. आता किती जन्म झाला तुझा? मी यायचो तेव्हा कधी किती वेळ लहान होता, काय त्याला बोलायचं त्याला. त्याचे वडील त्यांच्या घरीच मुक्काम. तर हे चांगल्या रीतीने शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यायला लागणार आहे. यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तुमचा सत्यानाश व्हायला फारसा वेळ लागणार नाही. मला काय नाव घ्यायचं नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करून द्या, आपलं काय त्यांच्याशी घेणं देणं नाही. परंतु वाहवत गेलेली गावागावातली जी मुलं आहेत, जी तरुण पिढी आहे, ही मतं विकली गेलेली आहेत, ही मतं पैशासाठी विकली गेलेली आहेत. या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मतं जर टाकणार असाल तर जाताना मात्र एकच करत जा मतदानाच्या केंद्रात की तीस वर्ष झगडून हे पाणी तुम्हाला मी आणून दिलेलं आहे, कमीत कमी माझ्या आयुष्यातली तीस वर्ष तरी माझी मला परत देऊन टाका ना. तुम्हाला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं, कशाला धरणं करायची होती, काय झालं तरी उठून आणायचं होतं. इथं निवांत होते की चांगले ह्या बडेदादाच्या घरी जर रेशनचं दुकान होतं, सगळ्या पाच सहा गावात हेच पुरवत होते की काय तुमचं वाईट चाललं होतं. एवढं सगळं केलं, हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे आपलं गरजेचं आहे, त्यांना सहारा देणं गरजेचं आहे. अहो ज्या खोऱ्यात, त्या नीरा देवघरच्या खोऱ्यात मुख्यमंत्र्याला येऊन देत नव्हतं तिथं मी पोलीस नसताना बिनधास्त फिरत होतो. पाटणलाही तिथपर्यंत काय माझं कौतुक मी करत सांगू. पाया घातला गेला, पायावर काही बांधलं गेलं, हे कळस लावायलाच फक्त पुढे. बाकीचं म्हणतात पायाही मीच आणला, देवळही मीच बांधलं, देवही मी आणलं. आणि देव म्हणजे कोण? नावं घेत नाही मी, आता देवळात बसलोय म्हणून. अरे देव नाही, त्यांची सावली घरात पडली तर घरात खलास होईल, अशी लोक आहेत. तर जास्त काही बोलत नाही. आपण चांगल्या संख्येने रविवारच्या सुट्टीत असताना आला तर मी कुरोली गावापासून माझा दौरा जमेल तेव्हा अशाच पद्धतीने, ज्या पद्धतीने सुरुवातीला आपण स्टेज नव्हतं बाळासाहेब, आपण घोंगडी बैठका ज्याला म्हणतो, अशा पद्धतीने आपण घोंगडी बैठका केल्या. फलटण शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं काय, आमचं तुम्हाला पटत नाही मान्य आहे, काय करून राहिलं असेल तर ते करता येतं, परंतु ज्यांच्या हातात तुमचं डोकं चाललेलं आहे सत्ता द्यायची, ते आहे ते घालवतील आणि पुढे काहीच करणार नाहीत. आणि केलं तर फलटण सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न राहील, कारण त्यांना दिल्लीला जायचं आहे, मला काय दिल्लीला जायचं नाही. दिल्लीला जाताना सहा मतदारसंघ असतात, सहा मतदारसंघाचं बघितलं तुम्हाला गृहीत धरलं गेलं, हे माझा तालुका आहे मला मिळेल. आता हे राजकारण झालं, बोलायच्या वेळेस बोलू, मोठा कार्यक्रम घेऊ. पुढच्या वेळेस दोन चार गावं दिली आहेत, वाठारचं फारसं कोण दिसत नाही, वाठारचे येतील नाही असं नाही, तिथेही काही लोकं सोडून गेली, सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही आहे. फलटण शहरात इतकी लोकं सोडली पण त्यांची खाताखालची लोकं सगळे आमच्याकडेच आहेत, ते नुसते जरी का म्हणजे फोटो काढायला गेले. जास्त न बोलता आपण आल्याबद्दल, दिलेल्या प्रेमाबद्दल, आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे देऊ शकणार हे गृहीत धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिंपोडला जायचं आहे, पिंपोडला जायची मी परवानगी घेतो. धन्यवाद.